नमस्कार, जय श्रीराम. homemade शेजवान चटणी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मी जी माझ्या मुलांसाठी मी बनवून ठेवते रेग्युलर, ती चटणी आज आपण बनवूया. त्यासाठी काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या, त्या मी पाच मिनटं पाण्यामध्ये, गरम पाण्यात उकळून घेतल्या आहे आणि अद्रक आणि लसूण घेतले, त्याची आधी पेस्ट करून घेतली. त्यात ह्या मिरच्या मी ॲड करणार आहे. ह्या पाच मिनटं मी उकळून घेतल्या गरम पाण्यामध्ये. गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं तुम्ही अर्धा तास जरी ठेवल्या तरी काय होत नाही, त्या सॉफ्ट सॉफ्ट झाल्या पाहिजे. त्यासाठी आपल्याला ह्या उकळून घ्याव्या लागतात. तुम्ही गरम पाण्यात अर्धा तास जरी ठेवल्या, उकळवलं नाही तरी चालतं, पण पाणी गरम पाहिजे, अगदी उकळलेलं पाणी पाहिजे. कलर बघा किती सुंदर आला आहे. अगदी बारीक पेस्ट करायची. कढई गरम करून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण ही पेस्ट टाकून घेऊया. आता तेल सुटेपर्यंत ही पेस्ट परतवून घ्यायची. दहा ते पंधरा मिनटं तरी लागतात. यात पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे. दहा पंधरा मिनटं परतून घ्यायची. त्यात आता मी चवीनुसार मीठ टाकणार, साखर टाकली आणि आता हे मिक्स करून घेऊया. ही शेजवान चटणी आपल्या घरामध्ये आपण जर बनवून ठेवली तर आपल्याला मुलांच्या टिफिनसाठी खूप छान असते. म्हणजे जेव्हा आपण सँडविच करतो, सँडविचला लावण्यासाठी कुठल्याही प्रकारचा बाहेरचा सॉस न वापरता आपण ही चटणी जर करून ठेवली तर मुलांना नेहमी टिफिनमध्ये देऊ शकतो. जेव्हा आपण डोसे बनवतो, डोस्यासाठी ही चटणी पण वापरता येते. अनेक पदार्थांमध्ये यूज केली जाते. जसा आपला प्लेन राईस असतो त्याला जर याची छान फोडणी दिली, म्हणजे कांदा वगैरे टाकून त्यात हे चटणी मिक्स करून दिली तरी खूप छान शेजवान राईस तयार होतो, अगदी खूप टेस्टी लागतो. यात पूर्ण एक लिंबू पिळून घ्यायचा. ही चटणी खूप कशा कशामध्ये वापरली जाते. म्हणजे आपण जेव्हा चायनीज भेळ करतो, चायनीज भेळमध्ये कुठलाच प्रकारचा सॉस न वापरता हीच फक्त चटणी जरी टाकली तरी छान चायनीज भेळ पण तयार होते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. कुठलाच सॉस वापरायची गरज नाही, ना व्हिनेगर ना सोया सॉस, कुठलंच काही वापरायची गरज नाही. ही फक्त चटणी जरी डब्बा चांगली एअर टाईट कंटेनरमध्ये भरून जर ठेवली तर ती चार ते पाच महिने छान टिकते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही छान परतली गेली. आता गॅस बंद करून घेऊयात.
मस्त सुगंध सुटला आहे, अगदी छान घरामध्ये पूर्ण घमघमाट सुटला आहे. कलर बघा किती सुंदर आला आहे. आता एअर टाईट कंटेनरमध्ये मी ही चटणी भरून घेणार. तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. homemade चटणी आहे ही. शेजवान चटणी तुम्ही एकदा जर केलीत ना रेग्युलर तुम्ही नेहमी घरामध्ये बनवणार म्हणजे बनवणार. ही चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला शेअर, माझा हा व्हिडिओ शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ट्राय करा ही चटणी आणि तुमच्या मुलांना टिफिनमध्ये जेव्हा तुम्ही सँडविच बनवताना ह्याच चटणीचा वापर करा. टॅमॅटो कॅचअपचीही गरज पडत नाही ना कुठल्याच सॉसेसची गरज पडत नाही. बघा मी एक ब्रेडवर लावून दाखवते आणि हे मी हा ब्रेड मी माझ्या मुलीला खायला देणार आहे. तिला प्रचंड आवडतो. आता रात्रीचे अकरा वाजले, तिच्यासाठी मी सकाळी टिफिनला सँडविच करणार आहे म्हणून मी ही चटणी तयार केली आहे. हे बघा किती किती सुंदर कलर दिसतोय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. Bye bye.